गायकवाड, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. पाऊस. दिनू शाळेतून घरी निघाला होता. आकाशात काळे ढग जमा झाले होते. थोड्या वेळातच पाव पावसाला सुरुवात झाली. आकाशातून पाण्याचे थेंब खाली येत होते. दिनूला त्याची गंमत वाटली.
समर्थ ओंबासे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे. मी बाबाकडे बाहे बागेत जा जाते.
हं.
बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. फुले फुलली आहेत. मी तुम्हा ला पाणी घालाय घालायला मदत करू का? राजोदय जगदाळे, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली.
हं.
वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दो दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले.
शरण्या मडके, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. तोच काय गंमत झाली. अ अचा अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उडी उड्या घेतल्या.
राजवी वाघमोडे, इयत्ता पहिलीत, शाळा वाघमोडेवाडी. दिनू शाळेतून घरी निघाला होता. आकाशात काळे ढग जमा
झाले होते. थंडड्या वा वेळातच पावसाला सुरुवात झाली. आकाशातून पाण्याचे थेंब खाली येत होते. दिनूला त्याची गंमत वाटली. दिनू थांबा थांबाला थेंबाला मा म्हणाला, थांबा जरा,
थेंबाला. झ्या.
माझ्याशी
शी.
बोल मा ना.
शौर्य खताळ, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. अगं आई, आता अभ्यास माझा अभ्यास पूर्ण झाला आहे. मी बाबांकडे बागेत जाते. बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे. सुंदर फुले फुली आहेत. मी
तुम्हाला.
तुम्हाला
हं.
पाणी घालायला मदत करू करते.
गायत्री खत्ता, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी. एका तळ्यात दोन बेडके होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडक बेडूक तेव तेवर बस बसून झोके घेऊ लागले.
वरा अनिल जिमल, इयत्ता पहिली, शाळा वाघमोडेवाडी.
तोच काय गंमत गंमत झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन फांद्या खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे ल लक्षात आल्यावर बेडकांनी पट पटापट पाण्यात उड्या घेतल्या.
फांद्या कुठे आहेत? खांब.
अनन्या नाना सुळे, इयत्ता पहिली, वाघमोडेवाडी. एक तळ्यात दोन बेडूक होते. एका दा एकदा त्यांना पाया पायात दोन पाण्यात पा दोन खांब दिसले.
हं. पायात आहे का पाण्यात आहे बघ बरं.
त्यांनी एक वे वेळ आ आणून खांबांना बांधले.
ली.
ली.
वे.
वेली वेलीच्या छा छानदार झोपाळा तयार झाला. दो दोघेही बेडका बेडक त्या त्या त्यावर बसून झो झोके घेऊ लागले.